आटपाडी तालुक्याच्या औद्योगिक व सर्वांगीण विकासासाठी मला मतरूपी आशीर्वाद देऊन एकदा संधी द्या. संधीचे सोने केल्याशिवाय राहणार नाही. एकच ध्यास मतदारसंघाचा विकास असे प्रतिपादन माननीय वैभवदादा पाटील यांनी केले. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे वैभव पाटील करगणी येथील प्रचार दौऱ्यात केले. करगणीत मुख्य रस्ता व पेठेतून वाद्यांच्या गजरात पदयात्रा काढून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, वीर शिवा काशीद, राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. प्राचीनकालीन श्री राम मंदिरात श्री रामांचे दर्शन घेतले. पाटील पुढे म्हणाले की करगणीची जनता या निवडणुकीत नक्कीच शरदचंद्र पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी महाविकास आघाडीची सत्ता आणण्यासाठी मला मतरूपी आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे. जनतेने एकदा संधी द्यावी. मागील 10 वर्षांचा विकासाचा बॅकलॉग भरून काढून दूरदृष्टी असणारा आमदार असेल तर आमदार काय विकास करू शकतो हे मला संपूर्ण मतदारसंघाला दाखवायचे आहे. मी जे विटा शहरात केलं ते सर्व आटपाडीत करून आटपाडी एक सुंदर शहर करण्याचा मानस आहे. शैक्षणिक व औद्योगिक विकास करून रोजगार निर्मिती करायची आहे. मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे. विरोधकांना माझ्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी कोणताच ठोस मुद्दा नसल्याने माझ्या शैक्षणिक संस्थांवर टीका करीत आहेत. त्यासाठी मला मतरूपी आशीर्वादाचा वर्षाव करा. तुम्ही दिलेल्या मताशी प्रामाणिक राहून विकास काय असतो हे दाखवून देऊ. यावेळी उमेश पाटील, अंकुश शेठ खिलारे, विजय शेठ सरगर, धनंजय सरगर, मेजर उत्तम माने यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
कार्यकर्ते आज माझ्याबरोबर जोडले जात आहेत. आम्ही सगळे एकत्रितपणे एक संघपणे या परिवर्तनाला परिवर्तन करण्याच्या निमित्तानं एक संघपणे या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आमचा विकासाचा अजेंडा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की या भागामध्ये युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या भागात शाश्वत विकास झाला पाहिजे, ही भूमिका ठेवून आम्ही सगळेजण आज एकत्रितपणे काम करतोय.
खरं तर आजची परिस्थिती पाहिली तर आज पवार साहेबांची सभा झाली. मागच्या वेळी पवार साहेब साताऱ्यामध्ये पावसात भिजले होते, आज देखील ते साताऱ्यात भिजलेले आहेत. काय पुनरावृत्ती होईल?
100% महाविकास आघाडीचं सरकार येईल याची आम्हाला सगळ्यांना गॅरंटी आहे. अजिबात अडचण येणार नाही. आपल्या मतदारसंघात सुद्धा 100% परिवर्तन होईल आणि आम्ही सगळेजण एकत्रितपणे विकासासाठी एकत्र येऊ.
विरोधक तुमच्यावर आरोप करताय की तुम्ही गफलत करताय असं टीका करतात ते.
कशाची गफलत करतोय हे मी त्यांनी सांगितलं पाहिजे. कशाची गफलत करतोय?
संस्था आणि शैक्षणिक याच्यात गफलत करताय.
का मी माझ्या वडिलांच्या बरोबर 10 वर्ष काम केलं ते आमदार असताना, आणि त्यांच्या बरोबरीने आता ते आमदार नसताना सुद्धा 10 वर्ष काम करतो. सलग 20 वर्ष सातत्यानं विकासासाठी काम करतो. अनेक संस्था उभा केल्या, अनेक संस्थांच्या माध्यमातून युवकांच्या हाताला काम दिलं. शैक्षणिक संस्था असल्यामुळे अनेक विद्यार्थी विद्यार्थ्यांना, गोरगरीब घरातल्यांना शिक्षणाची दालनं खुली केली. ह्याला जर ते गफलत म्हणत असतील मग त्यांनी आतापर्यंत काय केलं ह्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
विटा शहरामध्ये देखील अनेक जण विरोधी गटात गेलेत. ते म्हणतात की आता नगरपालिका देखील आम्ही
हे विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभेच्या निकालानंतर पुढचं बघू. आता ते पुढच्या अवघड बोलाचा भाग, बोलाची कडी पुढचा अजून लय लांब आहे. विधानसभेचा विजय होऊ दे, मग त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी.
आज जर मतदार तर तुतारीचं वातावरण आहे.
नक्कीच तुतारी हे 23 तारखेला वाजणार म्हणजे वाजणार, त्यात कुठलीही अडचण त्याच्यामध्ये येणार नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की 23 तारखेला तुतारी ही 100% वाजणार असं मत वैभवदादा पाटील यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन सूरज सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Kargani, Atpadi.